घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 99625251, 8855808162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Maharashtra विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले असून सामाजिक, शैक्षणिक व आर्थिकदृष्ट्या राज्यातील सर्व समाज घटकाच्या हिताच्या दृष्टीने तसेच खानापूर मतदारसंघाच्या दृष्टीने महाराष्ट्र विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन महत्त्वाचं ठरणार आहे असे वाटत असतानाच अर्थसंकल्पीय अधिवेशन मार्च 2025मध्ये महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र कुठे करायचे याविषयी सद्य परिस्थितीची सूचक अशी माहिती अधिवेशनात दिले. त्यामध्ये मंत्री महोदय यांनी बोललेल्या प्रॅक्टिकॅलिटी या शब्दातूनच विद्यापीठ कुठं करायचे याचं चित्र स्पष्ट होत आहे असं दिसून येत आहे. त्यामुळे खानापूर मतदारसंघाच्या पदरी निराशा पडण्याची दाट शक्यता आहे. नामदार चंद्रकांत दादांनी सांगितल्याप्रमाणे राज्यस्तरीय समितीचा अहवाल 10 एप्रिलपर्यंत येईल. हे सर्व बघता तत्पूर्वी कोणत्याही परिस्थितीत हे विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथेच कसे करता येईल यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची माहिती वैभव पाटील यांनी दिले. यासाठी खानापूर घाटमाथा येथे आज प्रमुख कार्यकर्ते व उपकेंद्र चळवळीतील कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बैठक घेतले व उपकेंद्राबाबत आतापर्यंत केलेल्या पाठपुराव्याची माहिती व पुढील दिशा याबाबत सकारात्मक चर्चा देखील केले. शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथे होण्यासाठी नेहमीच वैभव पाटील यांनी अग्रेसर भूमिका घेतली असून विधानसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा याबाबत माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी सुद्धा शब्द दिला होता की महाविकास आघाडीची राज्यात सत्ता आली की पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रश्न मार्गी लावू. पण दुर्दैवाने महाविकास आघाडीची सत्ता राज्यात आली नाही. सत्ता आली असती तर हा प्रश्न केव्हाच मार्गी लागला असता, परंतु आपण स्वतः महायुती सरकारकडे याचा पाठपुरावा करून सर्वांना सोबत घेऊन शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र खानापूर येथे होण्यासाठी ताकदीने प्रयत्न करणार असल्याची माहिती वैभव पाटील यांनी दिले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.